Parbhani जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचा हाहाकार पाहायला मिळत आहे. आठ दिवसाच्या विश्रांतीनंतर परभणी जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली आहे. याच पावसामुळे परभणी शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी झाले आहे. आपण बघू शकतो, मी आता म-, अक्षदा मंगल कार्यालय परिसरात आणि या ठिकाणी अक्षरशः रोडवर, अ, गुडघ्या एवढ्याला पाणी झालं आहे. याचमुळे त्या ठिकाणी पलीकडच्या साईडनं नागरिकही अडकले आहेत, तर काही नागरिकांच्या घरातही पाणी घुसल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. महानगरपालिकेच्या वतीने काही लोकांना अक्षदा मंगल कार्यालयामध्ये रेस्क्यू करण्यात आले आहे. तर परभणी शहरातील, अ, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर, अ, बेलेश्वर नगर, वसमत रोड अशा विविध भागात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी झाले आहे. याच पाव-, पाण्यामुळे नागरिकांची अडचण वाढली आहे. तर आपण बघू शकतो की, अ, शेतकऱ्यांचे जे उरलं सुरलं पीक होतं ते, अ, शेतकरी काढत होते, तेही पाण्याखाली पुन्हा एकदा पाण्याखाली गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी चिंता वाढली आहे. Vishal Shinde, Saam T V news, Parbhani.